Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अंजली, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. गॉसिप कल्लामध्ये पाहूयात मनोरंजन विश्वातील काही रंजक घडामोडी. छत्रपती संभाजी हा सिनेमा गेल्या काही दिवसांपासून चर्चेत आहे. लवकरच हा सिनेमा प्रदर्शित होणार आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावर आधारित हा सिनेमा आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रदर्शनावर आधारित छत्रपती संभाजी सिनेमा रखडला होता, पण आता या सिनेमाच्या प्रदर्शनाचा मार्ग मोकळा झालाय. ज्येष्ठ शास्त्रीय गायिका प्रभा अत्रे यांनी पुण्यातील राहत्या घरी वयाच्या ब्याण्णव्या वर्षी अखेरचा श्वास घेतलाय. त्यांच्या निधनाने संगीत क्षेत्राला मोठा धक्का बसलाय. प्रभा अत्रे आज स्वरप्रभा या कार्यक्रमात गायन करण्यासाठी पुण्याहून मुंबईला जाणार होत्या. मुंबईत त्यांच्या गायनाचं आयोजन करण्यात आलं होतं. मात्र पहाटे झोपेत असताना प्रभा अत्रे यांना हृदयविकाराचा झटका आला. त्यानंतर उपचारांसाठी त्यांना दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र त्याआधीच त्यांचं निधन झालं होतं. अभिनेत्री कतरीना कैफ आणि अभिनेता विजय सेतुपती यांचा मेरी क्रिसमस हा चित्रपट काल चित्रपटगृहात प्रदर्शित झालाय. श्रीराम राघवन दिग्दर्शित या सस्पेन्स आणि थ्रिलर चित्रपटाची चाहते आतुरतेने वाट पाहत होते. या चित्रपटात विजय आणि कतरीना ही जोडी पहिल्यांदाच मोठ्या पडद्यावर प्रेक्षकांना पाहायला मिळते. या चित्रपटाचं अनेक कलाकारांनी देखील कौतुक केले, पण बॉक्स ऑफिसवर या चित्रपटाची संथ गतीने सुरुवात झालेली दिसते. मेरी क्रिसमस या चित्रपटानं रिलीजच्या पहिल्या दिवशी दोन पूर्णांक पंचावन्न कोटींची कमाई केली आहे. बॉलिवूडची ड्रामा क्वीन राखी सावंत नेहमीच कोणत्या ना कोणत्या कारणाने चर्चेत असते, पण आता अभिनेत्रीच्या अडचणीत वाढ झाली आहे. ड्रामा क्वीन राखी सावंतला कोणत्याही क्षणी अटक होऊ शकते. अभिनेत्रीला अटकपूर्व जामीन देण्यास न्यायालयाने नकार दिलाय. खाजगी आणि आक्षेपार्ह व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केल्याप्रकरणी विभक्त पती आदिल खान दुरानीने राखी सावंतच्या विरोधात तक्रार दाखल केली होती. पण आता ड्रामा क्वीनला अटकेपासून दिलासा देण्यास दिंडोशी सत्र न्यायालयाने नकार दिलाय. मॉडेल दिव्या पाहुजाची दोन जानेवारीला सिटी पॉइंट हॉटेलच्या रूममध्ये गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. या प्रकरणी बंगालमधून अटक करण्यात आलेल्या बलराज नावाच्या व्यक्तीची चौकशी पोलिसांनी केली. त्याची चौकशी केल्यानंतर दिव्या पाहुजाचा मृतदेह पोलिसांना सापडलाय. दिव्याचा मृतदेह हरियाणाच्या तोहाना कालव्यात फेकून दिल्याचे खुद्द बलराजने पोलिसांना सांगितले. दिव्या पाहुजा हत्याकांडातील मुख्य आरोपी अभिजित सिंह याने मृतदेहाची विल्हेवाट लावण्याची जबाबदारी बलराज गिलवर सोपवली होती. गॉसिप कल्लामध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.